आपल्या गावचे दैवत हनुमानाचं दर्शन घेऊन आपल्या यात्रेत सामील झालेलो आहोत. जालिया आणि आसपासच्या पंचक्रोशीतील सर्व गावातील भक्तजन या ठिकाणी उपस्थित आहेत. मंचावर सुद्धा चांगले चांगले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण हनुमंताला साकडं घालूया. आज संकटाचा काळ हा आपला सगळ्यात मोठा पाण्याच्या दृष्टीने आहे. या येणाऱ्या वर्षात आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी, प्रगती ही हनुमंताने द्यावीच आणि कष्ट करणाऱ्या जत तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी लवकरच पाणी उपलब्ध करून द्यावं, हे आपल्याला मिळावं, ही आपण हनुमंताचरणी प्रार्थना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं करतो. यासाठी निश्चितच आमचं वसंतदादा कुटुंबीय प्रयत्नशील राहणार. वसंतदादांच्या काळापासून ह्या तालुक्याला पाणी द्यायचा प्रयत्न हा झालेला आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी झटू. या जत तालुक्याच्या प्रत्येक गावाशी, प्रत्येक व्यक्तीशी आमचं वसंतदादा कुटुंब किती दशकांपासून जोडलेलं आहे. राजकीय परिस्थिती काय जरी असली तरी ह्या तालुक्याच्या लोकांनी कायमस्वरूपी आम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे. आणि आज देवीचा आशीर्वाद म्हणून मी इथं उपस्थित राहिलो आहेच, पण जगताप साहेबांनी काही दिवसापूर्वी देवीच्या वतीनं मला पाठिंबा देऊन मला आधीच आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत मी देवीचरणी प्रार्थना करतो की येणारं वर्ष आपल्या सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्यमय जावं. आपल्या परिसराला जो कलंक लागलेला आहे दुष्काळाचा, तो येणाऱ्या वर्षभरात पूर्णपणे पुसून जावा.
का
जोराने
का
येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला असा खासदार लाभावा जो आपली कामं पूर्ण करू शकेल आणि दिल्लीत आपला प्रश्न मांडू शकेल.
बर बर काय घेत बोलू मध्ये.
आपण असंच आशीर्वाद देवीला मागूया. देवीने आपल्या सर्वांना तो आशीर्वाद द्यावा ही त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. तुम्ही ह्या ठिकाणी बोलवलात, संयोजन समितीच्या वतीनं आमचा मान सन्मान करून सत्कार केलात, याबद्दल आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे. मी सगळ्यांचे आभार मानतो आणि ह्याच ठिकाणी आपली रजा घेतो. नमस्कार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.